नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कृषी महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. कोकणातील chiplun येथे Vashishti milk and milk product आयोजित कृषी प्रदर्शनाला पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरुवात झालेली आहे. हे दुसरे वर्ष असून या उद याचे उद्घाटन Sharad Pawar यांच्या हस्ते पार पडले आहे. भव्य दिव्य असे आयोजन तुम्ही बघू शकता आणि बरेचसे स्टॉल इथे आतमध्ये आहेत. अ, ते कृषी आणि पशु संदर्भात आहेत, तसेच खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे सुद्धा आपल्याकडे इथे स्टॉल लावलेले आहेत. तर पूर्ण व्हिडिओ आपण एका याच्यामध्ये कॅप्चर करू शकत नाही आहे, तर आपण पार्ट वाईज आपण हे सगळं बघणार आहोत. तर पहिला पार्ट आपण आता सुरुवात करूया.
आता या मशीनबद्दल माहिती सांगा दादा आम्हाला थोडीशी.
हे ऑइल मेकर मशीन आहे, आपल्या घरच्या घरी तेल काढायचं मशीन. यामध्ये जवस, मोहरी, करडई, कोकोनट, बदाम, अक्रोड, सूर्यफूल सर्व प्रकारचे तेल निघतात. तेल जर काढायचं असलं ना, हे असं कुठलं धान्य घ्यायचं, हे असं टाकायचं यामध्ये.
हां.
एका किलोची यामध्ये कॅपॅसिटी आहे, एक किलो आपण भरून ठेवू शकता. एका किलो साधारण धान्य क्रश करायला दहा ते बारा मिनिटं लागतात. साधारण शेंगदाणा जर बघितलं, शेंगदाण्यामध्ये एका किलोमध्ये फोर्टी या फोर्टी फाय पर्सेंट आपल्याला ऑइल मिळतं आणि ऑइल हे ओरिजिनल राहते. जे मार्केटचं तेल आलेलं आहे, केमिकलयुक्त तेल आलं आहे, पाम मिक्स राहते, ते शरीरासाठी अत्यंत हानिकारक आहे.
हं, बरोबर.
जे आपल्या रिअल ग्रुप कंपनी, पुण्याची कंपनी आहे, या मशीन असं प्रो आपल्या कंपनीनं प्रोडक्ट काढलेलं आहे, तेल काढायचं मशीन घरच्या घरी. यामध्ये कुठल्या पण तेल बियाज असेल आपण घरच्या घरी काढू शकतो आणि शुद्ध प्रकारे निघणार.
हं.
इकडनं जर आपण धान्य घातलं, साईडला आपल्याला तेल मिळणार आणि इकडनं चोथा मिळणार.
हां.
हा चोथा पण आपण यूज करतो. याच्यामध्ये ला साधारण चटणी वगैरे बनवू शकतो, लाडू बनवू शकतो. गूळ साखर घालून तूप टाकून यामध्ये छानपैकी लहान मुलांना आपण लाडू वगैरे देऊ शकतो. हे मशीन सहाशे वॅटची आहे. या सहाशे वॅटमध्ये आपल्याला तासाला दोन ते अडीच लिटर आपल्याला तेल मिळतं आणि पाच तासाला दहा ते बारा लिटर. मशीन दहा तास चालते. दहा तास चालल्यानंतर तुम्हाला सहा युनिट जळणार आणि काळाची गरज आहे.
हं.
मशीन आपण घेऊ शकता. अठ्ठावीस हजार पाचशेचं मशीन आहे, प्रदर्शन ऑफर आहे, त्यामुळे चार हजार रुपये डिस्काउंट आहे आणि एका वर्षाची गॅरंटी आहे.
अच्छा. अच्छा.
मशीन ही चोवीस हजार पाचशेला बसते आणि ऑन साईट सर्व्हिस आहे, फ्री होम डिलिव्हरी आहे.
हं.
धन्यवाद.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगताल का?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अठरा चौवेचाळीस झिरो आठ.
सांगा. अच्छा, कार्ड वगैरे.
बघू शकता तुम्ही,
हा, तेल पडते.
खालनं तेल पाडायला तुम्हाला सुरुवात झालेली आहे. प्लस या मशीनला वरती तुम्हाला एक हीटर दिलेला असतो, जे धान्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, पाण्याचं प्रमाण ते ओढून काढतं आणि प्युअर तेल खाली येतं.
मॉइश्चर त्याचं निघून जातं मग.
आणि हे तुम्हाला चोथा येतो तो तुम्हाला फेकून द्यायची गरज पडत नाही.
गुरांना घालायला.
हा चोथा जो आलेला आहे हे तुम्ही घरात दररोज जेवणात वगैरे यूज करू शकता.
हा, कशासाठी
ना फोटो घ्या जेवणात वगैरे.
कशासाठी यूज करू शकतो? फायबर सारखं, फायबर सारखं
हा फायबर नाही, आता हे तुम्ही जेवणात वापरता ज्या ज्या ह्याच्यात सेम प्रोसेस, फक्त याला चोथा आहे, ऑइल फ्री आहे.
स्वतः म्हणजे कसं?
डेमो बघायचा, डेमो बघू शकता दादा तुम्ही प्रत्यक्ष.
दोन तीन पॉवर
फिजिओथेरपीचं मशीन आहे.
तुमच्या हे ऑइल मेकर मशीन आहे दादा, हे चोवीस पाचशेला बसतं. तुम्ही इथं पाचशे रुपयांनी बुकिंग करू शकता.
सांग सांग त्याची माहिती.
याला काय सबसिडी आहे का तुमच्या इथे आता घेतल्यावर, म्हणजे बुकिंग केल्यावर?
हे सारखे जरी जरी झाला.
ए, मशीन विषयी माहिती सांग ना.
हे फिजिओथेरपीचं मशीन आहे.
हा.
तुमच्या मानेपासून टाचेपर्यंत पूर्ण दुखणं बरं करतं. आपण जे डॉक्टरांकडे फिजिओथेरपी घेतो तीच घर बसल्या घेणार आहे पूर्णपणे.
हा.
तुम्ही घर बसल्या वयस्कर म्हणजे वयस्कर व्यक्ती वगैरे असतील, सगळ्यांना समजतं.
पण ते कसं हे करायचं
लावायचं हे सेरेमिकल पॅड असतं, जिथं दुखतं तिथं लावायचं.
अच्छा, हे पॅड यूज करायचं.
तिथं बघा,
आता हे तीनच पॉवर दिले.
अच्छा, हा, इथे उभं.
होय, सबसिडी वगैरे याला काय आहे काय?
आता तुम्ही पाचशे यांनी बुक केलं, हा घरी येऊन तुम्हाला डेमो देणार, तिथं तुम्हाला ऑनलाईन पेमेंट वगैरे म्हणजे हे असतं आपल्याकडे, लोन वगैरे फॅसिलिटी नाही आहे दादा.
बारा पॉवर. आता तुम्हाला शुगर आहे त्याच्यामुळे चार पॉवर लागले. एक ला दोन ला झटके मारते त्याला. कमी कमी जास्त आपल्या हातामध्येच आहे.
बाहेर बघा ना किती किंमत आहे, तेहतीस हजार चौतीस हजार आहे.
कमी जास्त आपण करू शकतो याच्यामध्ये.
कंपनी टू कस्टमर आहे डायरेक्ट. प्लस एसची बॉडी आहे पूर्ण, वीस वर्ष लाईफ आहे मशीनला.
असं पंधरा मिनिटं दिवसातून वापरायचं.
मोठं गरम होत नाही, काय नाही काय नाही.
घरातून एक ताईला पण आहे का घरी शुगर?
हे तुम्ही स्वतः गुरांना पण टाकू शकता, जेवणात पण वापरू शकता.
पूर्णपणे कमी करते. खायला तू
हे भद्राक्ष वनस्पती फळ काय?
हे घ्या की पाकिट घ्या. हो, वनस्पती फळ. हे पित्तासाठी, आम्लपित्तासाठी, उष्णतेसाठी चालणारा वनस्पती फळ.
बघू आहे कसं.
एका व्यक्तीने एका पाकिटचा कोर्स करा. एक महीने का कोर्स है मैम, एक साल तक आपको कोई एसिडिटी तकलीफ नहीं, गैसेस की तकलीफ नहीं.
मलम पण आहे इथे.
पित्त कमी करतंय, आम्लपित्त कमी करतंय. ते मला द्या इकडे सर.
बघू जरा, दाखव.
हा, चावून खायचं, गिळायचं पूर्णपणे.
घट्ट आहे वाटतं ना?
शंभर शंभर. सकाळी अनुशापोटी, रात्री जेवल्यानंतर पाच मिनिटं फळाला पाण्यात भिजवा, चावून खावा, वरून एक ग्लास कोमट गरम पाणी घ्या.
ए, आतमध्ये काय बी आहे ती?
बी सकट पेरू खातो का नाही आपण?
हा हा.
बी सकटच खातो.
हो काय? हा हा हा. कडक कडक लागायलंय म्हणून म्हटलं.
ओके, thank you. पूर्ण चावून गिळून घ्यायचं पूर्णपणे. पित्त कमी करतंय, उष्णता कमी करतंय, गॅसेस कमी करतंय, ऍसिडिटी कमी करतंय, मळमळणे, गरगरणे, उलटे, आंबट करपट डेकर आहे, दमा, खोकला, सांधेवात, मूळव्याधासारखा त्रास आहे, पोट साफ होत नाही, पोटात गॅस धरलंय, पोट जाम आहे, पोटातील तक्रारी आहे, सगळं आहे बँड याच्यावर पॉम्पलेट सगळं दिले साहेब, लिहून दिले,
तुम्हाला सांगताय बघा, मळमळ.
कुठे आहे, कुठे आहे ते?
सगळे सगळे माहिती दिली ते.
त्यात आहे ना नंबर आहे का नंबर?
हा, नंबर एक.
गुडघा, डोकेदुखी, सांधेदुखी सगळ्यांसाठी एक औषध आहे. कमरेचा त्रास, पाठीचा त्रास, गुडघ्याचा त्रास आहे, पुढे यायचा. सामकुळी मसा कुरुपैतेने पुढे या. बोला काय दुखतंय माऊली तुमचं? बोला. कंबर दुखते, पाठ दुखते, गुडघे दुखतात, सांधे दुखतात, बोलायचं. सगळ्यांसाठी एकच औषध आहे. कंबर, पाठ, गुडघा, डोकेदुखी, सांधेदुखी, पाय लचकला, पाय मुरगळला, पाय सुजला, त्याने पुढे यायचं. औषध लावायला फ्रीमध्ये, फ्री आहे, फ्री आहे, फ्री आहे. औषध लावायला फ्री आहे. कोणाची कंबर दुखते, पाठ दुखते, गुडघे दुखतात, सांधे दुखतात, पुढे यायचं औषध लावायला. कमरेचा त्रास, पाठीचा त्रास, गुडघ्याचा त्रास आहे, पुढे या. बोला काय दुखतंय, बोलायचं माऊली.
घरामध्ये संडासची टँक लीक आहे, टॉप लीक आहे, ड्रम लीक आहे, नळ लीक आहे, पाईप लीक आहे, वॉश basin leak आहे, plastic pipe, P V C pipe, G I pipe, H D pipe, S D pipe, लहान मोठ्या प्रत्येक वस्तू जोडायला, लिकेज काढायला, चालू पाण्यात लावा किंवा ओलात लावा, लिकेज काढा, आपल्या वस्तू आपल्या कामात आणा.
Pipe leakage specialist, high solution.
हे झालं गम रेडी. आता याला पेस्ट करून लावायचं.
एका सेकंदमध्ये लिकेज बंद, डायरेक्ट जॉईंट, टंकी खाली करायचं काम नाही.
काय मेणबत्ती सारखं आहे का?
जसं भिंतीला आपल्याला हुक लावायचा, हँगर लावायचा, फोन फोटो लावायचा, एक दोन ठिकाण लावायचा, स्टिक करायचं, अर्धा तास सुकू द्यायचं. सुकल्यानंतर पन्नास केजी पर्यंत वेट कॅरी करतं. हे दगडाला, लाकडाला, लोखंडाला, स्टीलला, स्टाईलला, मेटलला, काचेला, ग्लासला अशा अनेक वस्तूला चालतं. याला एक्सपायरी नाही.
काय प्राइस आहे याची? कॅन्डल?
हे शंभरला पॅकेट आहे. पॅकेटमध्ये दोन स्टिक आहे.
अच्छा अच्छा.
दहा वीस वर्षांनी कधी वापरा, एक्सपायरीने खराब होत नाही, काय नाही. परमनंट लिकेज बंद.
लावा आणि बघा आणि नंतर घ्या तुम्ही. हे घ्या.
जॉईंट करणार काय?
सगळ्यांवरती आहे.
लिकेज बंद.
गुडघा, कमर, पाठ, डोकं, काय दुखतंय बोला.
बघायला पाहिजे घेऊन ना.
सगळ्यांना वापरायचे.
रामेश्वर का?
हम्म.
रामेश्वर गीर गाईचे साजूक.
हे सगळं शेतीसाठी आहे हो. शेत शेतीसाठी टाकतात ना.
थोडी माहिती देते प्रोडक्टची तुमच्या.
आपल्याकडे आता गूळ आहे सेंद्रिय प्रकारचा, आपण स्वतः लावला इकडे पावणे एकरमध्ये.
हां हां.
आणि याच्यामध्ये आपण क्यूब्स केले, हे पाव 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 किलोचे क्यूब्स आहेत, हा एक किलोचा आहे आणि अर्धा किलोचा पण गेला, पण आम्ही अजून तो आणला नाही.
आणि तुपाविषयी सांगा.
आणि तूप कसं आहे?
अ, तुम्ही ते गिरगाईचं स- साजूक तूप आहे.
गिरगाईचं तूप आहे. आमच्या टोटल बत्तीस गाई आहेत कोळकेवाडी इथे.
अच्छा. अच्छा.
आणि त्याला लागणारा चारा सुद्धा आम्हीच प्रोड्यूस करतो. आणि त्याच्यापासून शेणखत आणि गोमूत्रापासून अ, जे खत आम्ही बनवतो त्या खतापासून आम्ही ऊसाची लागवड केली आहे खताच्या आधारित. आणि त्या ऊसाची लागवड आता मॅच्युअर्ड झाले, त्याच्यापासून गूळ पण आम्ही प्रोडक्शन करतो.
कसं म्हटलं तूप लिटर कसं?
तो- तो तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये लिटर. गीर गाईचं सगळ्यात महाग आहे का?
महाग आहे. नाही, त्यांचा लागणारा चारा पण आम्ही बनवतो.
चॅनल आमचं हे तुमची ॲडव्हर्टाईज होईल.
जय आंबे.
तर पेपरमध्ये पण आलेलं आहे ना मॅडम आपला कुर्सीच्या
जडीबुटी उपचार परंपरा आदिवासी.
हम्म?
हा.
कुर्सीच्या तर पेपरमध्ये पण आलेलं आहे.
हो हो.
हा.
नाही, तुमचे हे काय आहे ते हिरडा वगैरे आहे ना, काय औषधी वगैरे?
आहे का नाही? सारमत हा हरडा, बेरडा, सनई पत्ता, ज्येष्ठमध, ह्याच्यामध्ये नागरमोथा, वाडा, शिकाकाई, एखंड, हे घरगुती औषध असते.
हा हा. हा हा.
झाडपाला निरोगी औषध आहे.
तो हेळा आहे काय?
हे बेरडा आहे, हे हरडा आहे, हे सतावरी, एखंड, अर्जुनची छाल, हे नागरमोथा केसांसाठी.
बेरडा ना? हिरडा बेरडा. हे शतावरी. अच्छा. हा हा.
ठीक आहे, साडेचारशे.
या पावडर मिक्सरवरून कुठल्या कुठल्या ह्याच्यावरती आहे म्हणजे?
आणि शंभर ताट घ्या मॅडम.
कुठले कुठले उपचार घेऊ शकतो या गोष्टीतनं?
सगळ्या
हे सगळे ना आहे ते.
Storage okay full.
या तो रन्नू शिवून छुटो मत.
कोमट पाण्यामध्ये, नॉर्मल गरम पाण्यामध्ये.
माझं संपलं बाई, वाटलंच होतं तरी मला.
हम्म, म्हणून हे सगळं स्लायझर आहे तिथे, व्हेज कटर, भेंडी कटर. याची माहिती जरा सांगा आणि आम्हाला करून दाखवा हे.
बघा इकडे मॅडम, अखंड कांदा घ्यायचा, आतमध्ये टाकायचा, प्रेस करायचा, शून्य मिनिटामध्ये कांदा बारीक.
हां,
हा झाला आपला खाण्यासाठी.
अच्छा.
याला जर परत आतमध्ये टाकलं, त्याच्यामध्ये प्रेस केला, हा झाला पावभाजी, अंडा भुर्जी गिरवीला टोटल बारीक. आता आपल्याला लौकीची भाजी करायची आहे. जगातला कुठलाही पालेभाजी असो शून्य मिनिटात कट होणार. मिनिट लागला मशीन फ्रीमध्ये मिळणार. हा झाला आपला लौकीची भाजी टोटल. बघा टोमॅटो, टोमॅटो कुठलीच मशीन आपली कट करत नाही. त्यामध्ये टोमॅटोला काय करायचं, वन बाय टू करायचं, आतमध्ये ठेवायचं. हा झाला आपला टोमॅटो प्रेस. बघा इकडे वर पीस अन पीस मोजून घ्यायचं, टोमॅटो बारीक. शिमला मिरची आहे, गाजर आहे, कुठल्याही प्रकारचा आयटम आपण याच्यामध्ये बारीक करू शकतो. क्वालिटी जर बघितली, आदळला पटला अनब्रेकेबल काही
प्राइस काय याची?
याचे सातशे नव्याण्णव रुपये एम आर पी प्राइस आहे, पाचशे रुपयाला मिळणार, तीनशे रुपये डिस्काउंट दिला जाईल आपल्याला.
पाचशे रुपयाला मिळणार.
हां,
सगळ्या भाज्या कट होणार या.
सगळ्या टोटल चिकन मटन सोडून फक्त प्युअर व्हेज.
हेच
आणि हे
हे स्लायसर आहे मॅडम, याच्यामध्ये आपल्याला सहा भात येणार, दोनशे रुपयामध्ये सहा भात.
स्लायसर आहे काय?
हां, जसं आपल्याला प्लेन चिप्स, वेफर चिप बनवायचं आहे, डिझाईन चिप बनवायचं आहे. बघा इकडे आता बटाटा घ्यायचा, याच्यावरती प्रेस करायचा, दोनशे रुपयाला मॅडम, दोनशे रुपयाला.
कसं आहे ते? कसं आहे?
हा झाला प्लेनमध्ये प्लेन चिप, हा झाला प्लेनमध्ये. त्यामध्ये पाता चेंज केला आपल्याला, पाता वगैरे चेंज केलं, त्यामध्ये डिझाईन डिझाईनमध्ये मिळणार सहा प्रकारचे मॅडम.
वेगवेगळी पातं येणार. किती प्रकारचे आहे ते?
हा झाला डिझाईन तयार. त्याच्यामध्ये मंचुरियन चायनीज पावभाजीसाठी आपल्याला कोबी वगैरे पावभाजी मंचुरियन चायनीजसाठी पाहिजे. बघायचा इकडे मंचुरियन चायनीज पावभाजीसाठी हा झाला त्याच्यामध्ये.
चांगलं आहे ना बारीक.
हे झाल्या दोन पात्या. त्यामध्ये मध्ये हे झाली काकडी सलादमध्ये. चायनीजमध्ये आपल्याला चायनीजमध्ये पाहिजे, चायनीजमध्ये हा झाला चायनीज. त्यामध्ये हे झालं तीन पात्या. आलं पातं वगैरे बघितलं आपल्याला, त्यामध्ये जर आपल्याला आला पेस्ट तयार करायचा आहे, थोड्या थोड्या गोष्टीला आला लावण्याची गरज नाही. आलं घ्यायचं, याच्यावरती रब करायचं, जेवढं रब करसाल तेवढा आल्याचा पेस्ट तयार होणार. हा झाला आल्याचा पेस्ट. ओरिजिनल ज्यूस निघणार त्याच्यामध्ये, चहामध्ये वगैरे टाकायचा हा ओरिजिनल ज्यूस. त्यामध्ये बघा हे झालं चौथं पातं. आपल्याला खीस वगैरे बनवायचा, आलू चिवडा बनवायचा, आलू चिवडा याच्यावरती तयार होणार. प्रेस करायचा, आलूचा चिवडा तयार होणार. हा झाला आलूचा चिवडा.
फिक्स आहे त्याचे रेट?
फिक्स मॅडम याच्यामध्ये, हो फिक्स.
हा.
याच्यामध्ये गाजरचा हलवा वगैरे तयार करायचा आपल्याला, गाजरचा हलवा तयार होणार. बघा इकडे हा झाला गाजरचा हलवा. टोटली कुठलीही वस्तू ठेवायची अनब्रेकेबल. क्वालिटी बघितली, आदळलं पटलं काय घेऊ मॅडम बोला.
त्याचे काय कमी करणार आहे काय घेते?
मॅडम, हे तीनशे रुपये एम आर पी किंमत आहे. ऑलरेडी आपल्याला शंभर रुपये डिस्काउंट दिलेला आहे. कंपनी व्यवस्था आहे. आपल्याला याच्यामध्ये डिस्काउंट करता येत नाही आणि वाढवता येत नाही, कमी करता येत.
हे कांदे टोमॅटो मिक्सर आहे, हँड मिक्सर. टाकायचं आतमध्ये, प्रेस करायचं. कांदे, टोमॅटो, अद्रक, लसूण पण आहे, काजू, बदाम, शेंगदाणे पूर्ण असं बारीक केलं जातं. कांदे किती कापा तुम्ही, डोळ्याला त्रास नाही होणार. कोशिंबीर वगैरे कर कर- तीनशे रुपयाला.
किती रुपयाला मशीन आहे ही?
पूर्ण बारीक, खराब होणार नाही, फुटणार नाही.
हे दीडशे रुपयाला देणार आहे?
हात, मान, कंबर, गुडघे, सांधे, पूर्ण ऑल बॉडी मसाज होणार.
किती रुपयाला मशीन आहे ही?
हे बत्तीसशे रुपये प्राईस आहे. ऑफरमध्ये तुम्हाला बावीसशे रुपये भेटणार, एक वर्षाची वॉरंटी.
बत्तीसशेचं बावीसशे प्लस दहा टक्के डिस्काउंट दोन हजार पर्यंत भेटून जाईल तुम्हाला. एक वर्ष वॉरंटी वगैरे सगळं येतं. ह्याच्यामध्ये सात अटॅचमेंट आहेत. त्यामध्ये हेड मसाज, चेहरा मसाज, तळ पायाचा, तळ हाताचा, पोटाचा वगैरे सगळं येणार.
मालिश आहे बघून जरा.
काय इफेक्ट वाटतोय काय?
वाटतं थोडंसं, म्हणजे रिलॅक्स वाटतं थोडंफार, पण काय साईड इफेक्ट वगैरे नाही ना?
नाही नाही, साईड इफेक्ट काही नाही मॅडम. यात तुम्हाला सात अटॅचमेंट भेटणार वेगवेगळे.
हा.
सात मणक्याला वगैरे त्या मणक्यासाठी तुम्हाला वेगळे भेटणार.
ते हे मिळणार का वेगवेगळे?
चेंज करायचे आहे.
चेंज करायला या.
चेंज करायचे असे सात एस्टिमेट भेटणार तुम्हाला.
हे मणक्याचे.
हा, हे मणक्याचं.
आज वगैरे दुखते ना, उष्णता वगैरे झाली, घाम वगैरे सुटतो वगैरे, तर त्याच्यासाठी ते करता येतं. नाही, थोडं हे करा, कारण त्वचा कसं सेन्सिटिव्ह असते ना ती आपली, त्याच्यामुळे ते आपण फ्लोरिंग वगैरे असतं तेव्हा चालतो ना, त्याच्यामुळे ते होत नाही. पण चालल्यानंतर तुमचं पूर्ण रिलॅक्शन होणार.
दोन पावलं चालून
फक्त चालून बघा, विदाउट विदाउट चपलाचं चालून बघा. तुम्हाला दोन्ही पायामध्ये तुम्हाला थोडासा फरक जाणवेल काय असं एखादा एक दुसरा पाय असा जड आल्यासारखं वाटेल आणि थोडं- दुसरा आहे ना असं सॉफ्ट झाल्यासारखं वाटेल. बॅग किती लावला होता सकाळी? सगळे मिळून ब्याऐंशी होते लावलेले.
जरा आणि सांगा माहिती.
हे आहे ना, हे आपल्या प- सकाळ सकाळी अर्धा ग्लास कोमट पाणी पोटावर घ्यायचं आणि पोटावरती फिरायचं. त्याच्यामुळे कसं होतं की पोटाचे स्टमकचे वगैरे जे प्रॉब्लेम्स आहेत वगैरे ते सॉफ्ट वगैरे होऊन जातात. दुसरं येतं हे गोल्डनमध्ये ते तळपायासाठी येतं. हां.
मशीनला अटॅच करून दाखवा कसं ते.
कोणत्याही मशीन हे करण्यासाठी आहे ना,
ऑल बॉडी मसाजर आहे.
फिरवून घालायचं आणि फिरवून काढायचं. करून घ्यायचं. इतकंच आहे.
दुसरं?
हे हे पाठीच्या मणक्यासाठी. आता आपण किचनमध्ये वगैरे जर उभारलो असतो किंवा आपण पाठीच्या मणक्याला स्ट्रेंच वगैरे किंवा टू व्हीलर, फोर व्हीलर वगैरे वापरली की पूर्ण मणका आपला स्ट्रेंच होतो किंवा स्पाईनचा जे प्रॉब्लेम होतात त्याच्यासाठी हा वापरायचा. त्याच्यानंतर हा आयटम येतो हा चेहरा मसाजसाठी. त्याच्यामध्ये कोणती फेशियल क्रीम वगैरे, हां, कोणती फेशियल क्रीम वगैरे वापरून तुम्ही हे करू शकता. आणि दुसरा येतो आहे हेड मसाज. हे आपण क्लॅपमध्ये आपण आहे ना, क्लॅप टाईप हे करत आहे, केस लांब असल्यामुळे ना गुंततात, त्यामुळे पूर्ण क्लॅम्पमध्ये हे करून घ्यायचं. असे टोटल सात आयटम तुम्हाला भेटतात एका मशीनमध्ये.
सात आहेत काय?
तर आज आपण Part one पाहिलात, Part two आपण लवकरच घेऊन येणार आहोत. त्याच्यामध्ये नवीन नवीन स्टॉल आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता मचाण तयार केलेला आहे, म्हणजे जमिनीच्या उंचीच्या वरती एक मचाण तयार केलेलं असतं, वरती रूम असते ती दाखवली आहे. आणि इथे आपल्याला कोकणातील घरं कशी असतात त्याचं पूर्ण छायाचित्र इथे तुम्ही बघू शकता. तुळशी वृंदावन आहे घराच्या बाहेर, तसंच ज्या भिंती आहेत त्या शेणाने सारवलेल्या आहेत, वरती गवताचं छत आहे, आतमध्ये माळकरी संप्रदायाची ठेवण जपताना माणसं दिसत आहेत. तसंच तोरण आहे आंब्याचं लावलेलं. आणि तुम्ही ते बघू शकता वासुदेव आहेत उभे. तर हे अशा प्रकारे खूप छान असं स्टॉल आहेत किंवा असं छान असे वेगवेगळी संस्कृती आपली कोकणातील दर्शवलेली आहे. तर नक्की तुम्ही इथे भेट एकदा द्या, तुम्हाला खूप आवडेल. आणि आपले पुढील पार्ट लवकरच दोन तीन येणारच आहेत व्हिडिओंचे. आणि माऊलींचा रिंगण सोहळा इथे आयोजित केलेला होता कृषी प्रदर्शनाच्या पहिल्या दिवशी, तर त्याचा सुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता.